हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे म्हणजे आत्ता पहाटेचे साडेपाच वाजलेले आहेत. तर ताईंनो, आज ना उठायला खरं तर उशीरच झालेला आहे. लवकर मी चारचा अलार्म लावलेला होता, चार पावणे चारचा, पण उठायला वाजलेले आहेत पाच. आणि पाच ते साडेपाच वाजेपर्यंत मी मेडिटेशन, व्यायाम, जे काही माझं काम आहे ते सगळं माझ्यासाठी तो अर्धा तास खर्च करत असते. मग उठून उठल्यानंतर कोमट पाणी पिणं, व्यायाम करणं, ह्या सगळ्या गोष्टी करत असते. तर साडेपाच वाजता मग मी आंघोळीला गेले ना, आंघोळ वगैरे झालेली आहे आत्ता माझी, मस्त अशी केस धुतलेले आहेत. तर आज ना आमचं सुतक फिटलेलं आहे. तुम्हाला मी खूप दिवस झालं सांगते की आम्हाला सुतक आहे, त्यामुळं देवपूजा वगैरे काही करता येत नाही आहे. पण आज ना आमचं सुतक फिटलेलं आहे, तर आज बरीचशी कामं होती. काल सुतक होतं त्यामुळं कुठलीच गोष्ट मला आधी करून ठेवता आली नाही. म्हणजे जसं की आपण बघा पहिल्या गुरुवारी पालवी वगैरे गोळा करून आदल्या दिवशीच ठेवू ठेवत असतो. तर या अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, म्हणजे पूर्वतयारी, पूजेची पूर्वतयारी काहीच करायला मिळाली नाही आहे ताईंनो. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला ना आजच येत आहे. तर सकाळी सकाळी ना मस्तपैकी छान अंगणातलं लोटून काढलं. तर आमच्याकडे ना इथं कॅनलवर भरपूर अशी कागदं, कचरा सगळा वाऱ्याने उडून आहे ना अंगणामध्ये इकडे आपल्याकडे येतो. तर तो सगळा काग म्हणजे का कचरा जो आहे, कागदं आजूबाजूला आपल्या पण मुलांनी टाकलेले असतात, देवांशने, आयुषनं, बिस्किटांची कागदं, गोळ्यांची कागदं, तर चॉकलेट, वेफर्स हे सगळं पडलेले असतात ना कागदं, सगळे गोळा करून झाडून टाकलेले आहेत. आणि तुळशीला दिवा लावला आणि हे जी काही कागदं होती, जो काही कचरा होता ना, तो सकाळी सकाळी जाळून टाकलेला आहे. तर इकडं कुठंतरी लावण्यापेक्षा ना ती कागदं काय होतात, परत वाड्या वाऱ्याने उडून अलीकडं पलीकडं येतात, म्हणजे पलीकडं रस्त्यावर जातात आणि तिकडची कागदं इकडं येतात, असं होतं. तर मग म्हटलं चला ही कागदं ना जाळूनच टाकूया. कागदं जाळून टाकलेली आहे. तर सकाळी गारव्याचं वातावरण होतं, थंडी होती थोडी ना, तेवढीच उष्णता वातावरणामध्ये निर्माण झालेली आहे. तर छान ऊब लागत होती, शेकोटी केल्यासारखंच वाटत होतं मला तर. तर असो, ही जी वेळ आहे ना ताईंनो, दिवसभरातली ही पहाटेची वेळ ना मला खूप आवडते. तर ताईंनो, तुम्हाला जर कधी पहाटेचा उठायचा कंटाळा येत असेल ना, तर तुम्ही काय करा, आवर्जून पहाटे उठून बघा. पहाटेचं वातावरणच काहीसं वेगळं असतं. तुम्हाला जी काही कामं करायची असतील अगदी महत्त्वाची आणि जी तुम्हाला आवडतात ना, अशी कामं तुम्ही पहाटेच्या वेळी करून बघा. तुम्हाला एक वेगळाच आनंद मिळेल आणि काम केलं समाधानसुद्धा वाटेल. आणि सकाळी सकाळी लवकर उठलं ना तर तुम्ही इतकी कामं करताना, म्हणजे आपल्या घरामध्ये गृहिणींसाठी सांगते की इतकी भरपूर कामं आपली उरकतात सकाळी सकाळी पटपट पटपट. मला असं वाटतंय साडे अकरा बाराच्या आतच आपली सगळी कामं आहे ना जी घरातली ती आटपतात आणि मग त्यानंतर चार वाजेपर्यंत बराच असा शिल्लक वेळ आपल्याकडे असतो, ज्या जो वेळ आपण आपल्या स्वतःसाठी घालवू शकतो, स्वतःसाठी खर्च करू शकतो किंवा स्वतःसाठी जर समजा चार काही पैसे कमवायचे असतील किंवा आजूबाजूला तुमच्याकडे काही घरी करायला काम मिळत असेल तर तुम्ही हा वेळ जो आहे मधला तर तो त्या कामासाठी सुद्धा देऊ शकता. तर असं ताईंनो, आता पुन्हा एकदा बघा इकडे थोडासा जो कचरा राहिला होता ना तो फुकला आणि परत एकदा जाळ चालू केला आणि जाळून टाकलेला आहे. आणि त्यानंतर थोडासा जो केर कचरा होता ना तो बारीक किरसुणीने लोटून काढलेला आहे. आता बघा बऱ्यापैकी छान उजाडलेलं आहे आणि सगळीकडे आजूबाजूला आहे ना असा धूर जो आहे ना तो पसरलेला आहे. धूर जरी पसरला ना वातावरणामध्ये तर वातावरण एकदम मस्त होतं ताईंनो. आधीच धुकं होतं भरपूर, धूर पण आजूबाजूला भरपूर पसरलेला होता, त्यामुळे मच्छर वगैरे सगळे निघून जातात. जी काही निगेटिव्हिटी होती ना वातावरणामधली सकाळी सकाळी ती सगळी अशी निघून जाते. तर असो ताईंनो, आता रांगोळी काढून घेणार आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये ना तुम्हाला ताईंनो आज संपूर्ण दिवसाचं म्हणजे माझं पहाटेचं पहाटे पाच ते दहापर्यंतचं जे रुटीन आहे ना ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठलीच रेसिपी बघायला मिळणार नाही आणि फक्त हे जे काही क्लिनिंगचं काम आहे ते मी कसं स्टेप बाय स्टेप करते ना हेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि आजच्या गुरुवारची जी पूजा आहे मार्गशीर्ष महिन्यातली तीसुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आता चला म्हटलं सगळं काम जे झालेलं आहे क्लिनिंगचं, म्हणजे सगळ्यात आधी मी उठल्या उठल्यानं काय करते, अंगण स्वच्छ करते. तर तुम्ही पाहिलं असाल अंगणामध्ये अंगण लोटून घ्यायचं, संपूर्ण कचरा जो आहे तो जाळून टाकायचा, सडा मारायचा, तुळशीला पाणी घालायचं, दिवा लावायचं, हे सगळं काम जे आहे ना ते मी कर करत असते खाली आल्यावर. आणि त्यानंतर मग खालची कामं आटपली ना की वर जाते आणि मग वरचं रुटीन तुम्हाला थोड्याच बघा वेळात पाहायला मिळणार आहे. तर माझ्याकडे ना दोनच कलर होते, एक लाल कलर होता आणि एक हिरवा कलर होता. तर म्हटलं चला आता हे कलर आहे ना तर हेच वापरूयात. तर दोनच कलर ताईंनो माझ्याकडे होते. आणि बघा ना, आपल्याला जेव्हा काहीतरी करायचं असतं, एखादं काम आपण मनापासून करायचं असलं ना तर आपली इच्छाशक्तीसुद्धा आपल्याला खरंच खूप साथ देत असते. तर मला अचानक आहे ना कमळाच्या फुलांचा साचा मिळाला. खूप दिवस मला तो सापडत नव्हता ना, अचानक सापडला.
तर चला म्हटलं किती छान झालं. वरच्या बाजूला मी जी काही रांगोळी काढणार आहे तर बघा वरच्या बाजूला ज्या कमळाच्या पाकळ्या आहेत ना त्या लाल कलरच्या झाल्या आणि कमळाची जी पानं आहेत ना ती हिरव्या कलरची इतकी छान आणि इतकी उठून आजची रांगोळी दिसत होती ना ताईंनो. तर रांगोळी काढायला ना थोडाफार वेळ लागतो, त्यामुळं ना सकाळचं लवकर उठायचं आणि ही जी काही कामं आहेत ना ती सकाळी सकाळी आटोपली ना की बरं वाटतं. नाही तर मग तुम्ही कधी पण अशी रांगोळी काढलीत संध्याकाळी किंवा दुपारी तर ती अजिबात चांगली वाटत नाही. तुळशीला दिवासुद्धा अंधार असतानाच लागला पाहिजे तरच खूप भारी वाटतं. आणि अंधारात तुम्ही जर पहाटेच्या वेळेला तुळशीला दिवा लावला ना एक वेगळीच पॉझिटिव्हिटी तिथून निर्माण होते. तुम्ही बघा तुळशीला दिवा लावताना एकसारखं तुळशीकडं बघा, त्या अंधारामध्ये एवढूसा दिवा किती तेजस्वी तेजस्वी दिसतो, किती छान प्रकाश पडतो त्याचा. तर मला हे सगळं आवडतं ताईंनो, म्हणूनच मी हे सगळं करते. तर योगायोग किती छान, खरंच खूप आजची रांगोळी खूप छान दिसत होती. आणि आज आहे महालक्ष्मी मातेचा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार, तर त्यामुळं खरंच कमळाची फुलं महालक्ष्मीला खूप प्रिय आहेत. आणि तशीच रांगोळी किती छान बघा उठून दिसत होती. तर मी रांगोळी काढायला, सडा रांगोळी करायला घराबाहेर आले ना की आजूबाजूची जी काही कुत्री आहेत छोटी छोटी तर ती येऊन बसतात पिल्लं माझ्या शेजारी आजूबाजूला, कोणी काही देतंय का खायला या आशेवरच बिचारी येऊन बसतात. रांगोळी पहा ना ताईंनो, खरंच खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं ना आज. आजूबाजूला वॉकिंगला येणारी माणसंसुद्धा आहे ना डोकावून डोकावून बघत होती, तर मला खूप भारी वाटत होतं. तर हा आहे बघा आपल्या घराचा फ्रंट जो व्ह्यू आहे तो, म्हणजे पुढची बाजू. आणि हे झाड बघा किती उंच गेलेलं आहे, जे की मी तुम्हाला घरामधून दाखवत असते. सूर्यफुलासारखे छान पिवळी फुलं येतात त्याला आणि घरातूनच छान फ्लॉवर पॉट उभा केल्यासारखं कुणीतरी असं वाटतं. तर मी तेच फुलाचं झाड बघा किती मोठं झालेलं आहे. तर बघा ताईंनो किती उशीर हे ना मला कंपनी देण्यासाठी माझ्याबरोबर बसलेलं होतं. मला ना जनावरांची सुद्धा खूप आवड आहे, मग त्यामध्ये गाई वासरं असू देत, कुत्री असू देत, मांजरं असू देत, सगळे प्राणी मला खूप आवडतात आणि जास्त करून पक्षी खूप आवडतात. तर आजूबाजूचं बघा हे वातावरण एवढा मोठा बघा हा जो रस्ता आहे ना ताईंनो, त्या रस्त्यावर खूप सारी कागदं गोळा म्हणजे वा वाऱ्याने उडून आलेली असतात. तर एवढा सगळा रस्ता जो आहे जो की आम म्हणजे माझ्या घरापासून म्हणजे इथं तुम्हाला इथं मी दिसत असेन गॅलरीमध्ये, तर इथं उभं राहिल्यानंतर ना तेवढा सगळा जो दिसतो ना तर तो सगळा मी क्लीन करते. जिथपर्यंत माझी नजर पडेल ना तिथपर्यंतचा जो काही कचरा आहे ना तो सगळा मी उचलून घेते आणि जाळून टाकत असते. म्हणजे मला जशी घरातली स्वच्छता आवडते ना तशीच आजूबाजूचा घ म्हणजे घराच्या आजूबाजूचा जो काही परिसर आहे, जो काही एरिया आहे तो सुद्धा स्वच्छ असला पाहिजे असं मला वाटतं. आणि जेवढं मला होईल ना घरातलं काम, घराच्या बाहेरचं काम, तेवढं सगळं मी करत असते. मी कोणाची वाट बघत नाही, मग नगरपालिकेवाली येतील आणि मग हे येतील आणि ते लोटून काढतील आणि ते स्वच्छ करतील, कधीच मी कुणाची वाट नाही बघत.
त्यामुळं आजूबाजूचा एरियासुद्धा आहे ना, तुम्ही इथून पुढे जर जाल का नाही तर म्हणजे हा एवढा रस्ता आहे ना आपल्या घराच्या आजूबाजूचा तेवढा स्वच्छ दिसतो. तिथून पुढे जर जाल ना तर भरपूर घाण पडलेली आहे ताईंनो, म्हणजे कोणी लक्षच देत नाही, तो पडीकच आहे आणि तिथं कोणी स्वच्छ करायला सुद्धा येत नाही. पण हा आपल्या आजूबाजूचा जो काही एरिया आहे ना तेवढा मात्र मी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत असते. आता खालचं सगळं क्लिनिंग झालेलं आहे, सडा मारून झालेला आहे, लोटून झाडून काढून तुळशीला दिवा लावून ही सगळी खालची अंगणातली कामं जी आहे ना ती सगळी झालेली आहे. तसं तुम्ही पाहत असाल गेटच्या बाहेरचं अंगण, गेटच्या आतलं अंगण खूप मोठा एरिया आहे. त्यामुळे ना मला ही सगळी क्लिनिंगची कामं आटपायला आहे ना दोन अडीच तास तरी जातात. आता वर आले ना की पॅसेज संपूर्ण लोटून काढला, जिना काढला लोटून आणि लगेचच घरामध्ये आलेली आहे. बरोबर ताईंनो पाहत असाल तुम्ही घड्याळामध्ये साडेसात वाजलेले आहेत. तर सकाळी मी ना साडेपाच वाजता बाहेर पडलेली आहे, म्हणजे बघा दोन तास गेलेच गेले बाहेरचं सगळं आवरण्यामध्ये. आणि मग त्यानंतर घरात आले ना की लगेचच बाहेरचं पॅसेज लोटून घेतला आणि हे सगळं फर्निचर जे आहे ना ते पुसून घेणार आहे. तर माझ्या कामाचा असा काही सिक्वेन्स नसतो, जे काम माझ्या डोळ्यापुढे दिसेल ना आणि पटकन जे हाताशी येईल ना तर ते काम मी लवकर करून घेत असते. आता मला पटकन कापड दिसलं म्हणून मी लगेचच फर्निचर पुसायला घेतलेलं आहे. हे फर्निचर तरी का तसंच ठेवा आणि सगळी कामं करायची, मग हे राहिलं ते राहिलं, मग अशा एक बारीक सारीक जरी काम असली ना तरी ती मी पाठीमागं ठेवत नाही आणि दिवसभर मग त्याच कामांमध्ये आपला वेळ जातो. तर करायचं असेल तर सगळं काम जे आहे ना ते असं साडेसात आठ वाजेपर्यंत आटपून घेत असते. आता फर्निचर पुसून घेतलं, सोफा वगैरे क्लीन केला की लगेचच लोटून घेणार आहे. संपूर्ण घर आहे ना सकाळी सकाळी लोटून काढलं ना पूजा मांडण्याच्या आधी की जरा बरं वाटतं. पूजा मांडल्यानंतर सुद्धा खूप प्रसन्नता वाटते. म्हणून मी माझं जे रुटीन आहे ना ते अशाच पद्धतीनं ठेवते. जेव्हा कधी मला माझं व्रत म्हणजे वैकल्य आहे, उपवास आहे आणि मला कुठली जर पूजा मांडायची असेल, मग ती मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची असू द्या किंवा वैभवलक्ष्मीचं व्रत शुक्रवार असू द्या, तर माझं जे काही क्लिनिंगचं जे रुटीन आहे ना ते अशाच पद्धतीनं असतं. आधी अंगण स्वच्छ करायचं, त्यानंतर जिना पॅसेज स्वच्छ करायचं आणि त्यानंतर घर स्वच्छ करायचं. तर अशाच पद्धतीनं मी हे सगळं स्वच्छ करत असते. तर आता लोटून झाडून झालेलं आहे घरातलं, बऱ्यापैकी छान स्वच्छता झालेली आहे. तर चला म्हटलं पॅसेज वगैरे सगळं पुसून घेऊया. काय होतं ना, इथं मुलं बसलेले असतात, आजी बाबा बसलेले असतात, इथंच बसून चहासुद्धा घेतात आणि घरासमोरून इथं बसल्यानंतर घरासमोरचा व्ह्यू तर तुम्हाला माहिती आहे, संपूर्ण असं मोकळं वातावरण आहे, शेती आहे. आपल्या इथंही पॅसेजमध्ये बसलं ना की पुढे शेती दिसते, तर इथं बसून चहा प्यायला किंवा बसून इकडं काहीतरी खायला ना खूप भारी वाटतं. म्हणून इकडं इकडं ना सगळं पॅसेजमध्ये खरकटं पडलेलं असतं, परत त्या भिंतीवर वगैरे चहाचे डाग पडलेले असतात ना, तर ते सकाळी सकाळी पुसून घेतले ना मग दिवसभर छान फ्रेश वाटतं. कुठंही कसंही उभं राहिलीत ना मुलं तर मग म्हणजे इन्फेक्शन वगैरे त्यांना होत नाही, नाही तर धुळीचं इन्फेक्शन भरपूर होतं. मुलं जेव्हा लहान होती, रांगत होती ना, तर तेव्हा तर मग मी तर दोन्ही टाईम पुसून घ्यायचे, पॅसेज पण पुसून घ्यायचे आणि घर पण पुसून घ्यायचे, कारण धुळीशी जास्त संपर्क आला ना मुलांचा की मुलांना इन्फेक्शन होतच होतं, पोटातलं इन्फेक्शन. तर असो ताईंनो, आता बघा बाहेरचं सगळं पॅसेज पुसून काढला स्वच्छ, सगळं आजूबाजूचं जे वातावरण आहे ना, सगळं परिसर, घर, अंगण सगळं स्वच्छ झालेलं आहे. तर म्हटलं चला हळदीचं लेपन करून घेऊया. तर लादीसुद्धा माझी पुसून झालेली आहे पूजा मांडण्याआधी. पूजा मांडण्याआधी असं वातावरण स्वच्छ फ्रेश असेल का नाही, संपूर्ण घर अंगण स्वच्छ असेल ना की मग खरंच भारी वाटतं. आता हळदीचं आहे ना जरा आज घट्टसर असं लेपन केलेलं आहे आणि जास्त करून ना असं हळदीचं लेपन आहे ना साऊथ भागामध्ये जास्त केलं जातं. तर म्हटलं चला आज आपण करून बघूया तर किती छान वाटते, म्हणजे काय वाटते मी पहिल्यांदाच केलेलं आहे. नाही उंबरा लेपन मी प्रत्येक वेळेला करते, पण असं रांगोळीसाठी ना हळदी लेपन मी आजच केलेलं आहे. तर तुम्हाला मी फायनली ना दाखवते रांगोळी हळदीच्या लेपनावर किती छान दिसते ते. तर मी ना ही सगळी कामं आटपल्यानंतर हळदीचं लेपन केल्यानंतर हळदीचं लेपन वाळायला ठेवलेलं आहे, म्हणजे वाळायला तोवर म्हटलं चला किचनमध्ये जाऊन अन्नपूर्णेची पूजा करूयात. तर खूप दिवस झालं, म्हणजे जवळजवळ पंधरा दिवस झालं ना ताईंनो मी पूजा केली नव्हती ना, तर मला बेचैनच वाटत होतं. तर आज फायनली मी अन्नपूर्णेची पूजा केलेली आहे ना, मला खरंच खूप भारी वाटत होतं. आजचा दिवसच खरंच खूप छान होता. सगळी पूजा माझी झाली ना की मला खूप भारी वाटतं. तर मग अन्नपूर्णेची पूजा झाली, किचनमध्ये स्वस्तिक काढलं आणि अगरबत्तीने ओवाळलं, फूल वाहिलं गॅसला, खूप भारी वाटत होतं. आणि इकडे तुळशीला पाणी घालून सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण केलं ना, तर सूर्यदेव बघा किती छान चमकत होते, मी तुम्हाला दाखवलं. तर माझी ही सगळी कामं होईपर्यंत ना नुकतेच सूर्यदेव उगवलेले होते, म्हणजे त्यांनी दर्शन दिलेलं होतं. आणि हे सगळं झाल्यानंतर मग पटकन मी गवारीची भाजी केलेली होती आणि चपात्या लाटलेल्या होत्या. मुलांचा डब्बा झाला. आत्ताचं टायमिंग आहे ताईंनो साडेनऊ वाजलेले आहे आणि आता मी मुलांचा डबा भरत होते. तर मी आज तुम्हाला रेसिपी वगैरे कुठली म्हणजे शेअर केली नाही तुमच्याबरोबर. आज साधी सिंपल गवारीची भाजी केली आणि चपाती लाटल्या. तर ताईंनो मी आजचा व्हिडिओ आहे ना आजच अपलोड करते, पण कालचा व्हिडिओ जो आहे ना आपला तो तर खूप मजेशीर आहे, खूप छान आहे. तर यानंतर ना तो व्हिडिओ मी अपलोड करणार आहे बुधवारचा. खरं तर तो व्हिडिओ मला एडिट करायला वेळ मिळाला नाही आणि त्याच्या आधी हाच व्हिडिओ माझा एडिट झाला लवकर, त्यामुळं हा आजचा व्हिडिओ आहे ना मी तुमच्याबरोबर आजच शेअर करते, म्हणजे केलेला आहे. तर आ या म्हणजे याच्या पुढचासुद्धा व्हिडिओ तुम्ही पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि तुमचा म्हणजे खूप फायद्याचा असणार आहे तो व्हिडिओ. तर तुम्ही पण असं कधीतरी रुटीन किंवा असं काही करून बघा, जे की मी तुमच्याबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. ते सिक्रेट मला सांगायचं नाही म्हणून मी असं बोलत आहे. तर असो ताईंनो, इकडे आता बघा देवांशला टिफिन बॅग वगैरे दिला, सगळं मुलं गेले स्कूलमध्ये आणि थोडंसं जरा चक्कर आल्यासारखं होत होतं, कारण आज सकाळी उठल्यापासून चहा वगैरे घेतला नव्हता. चला म्हटलं चहा घेऊयात. चहा घेऊन झालं त्यानंतर बघा इकडे पूजा मांडलेली होती, तर चला म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया, तुम्हाला सुद्धा दर्शन होईल महालक्ष्मी देवीचं. तर बघा अशा पद्धतीनं मी पूजा मांडलेली आहे. आणि हे सगळं आहे ना मी आता बुधवारच्या व्लॉगमध्ये शेअर करणार होते, पण तोच बुधवारचा जो व्लॉग आहे ना तर तो उद्या अपलोड करणार आहे, किंवा हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर याच्यानंतर तो बुधवारचा जो व्लॉग आहे तो येईल. तर त्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार होते की मार्गशीर्ष महिन्यासाठी मी काय काय खरेदी केलेली आहे, पण त्याआधी हा व्लॉग पडला. तर असो ताईंनो, इकडे बघा मी हे वस्त्र जे आहे तुम्ही तुम्हाला तुम्ही बघत असाल तर ते वस्त्र मी खरेदी केलेलं होतं. त्यानंतर हा मुकुट खरेदी केलेला होता. कोल्हापुरी साज तर माझ्याकडे आहेच. तर असं महालक्ष्मी देवीची मी मांडणी केलेली होती, पूजेची मांडणी केलेली होती. आणि देवी आईचं रूप बघा किती छान दिसतंय, किती सुंदर दिसतंय ना, बघूनच खूप प्रसन्न वाटत होतं. सकाळी सकाळी जेव्हा मी अंगणातली स्वच्छता करत होते ना तेव्हासुद्धा आजूबाजूला बघा मंदिर आहेत घराच्या, तर मंदिरामध्ये ना आरती चालू होती, शंखाचा आवाज माझ्या कानावर पडत होता, घंटांचा आवाज माझ्या कानावर पडत होता आणि त्यानंतर मग परत पाखरांचा आवाज. तर ते सगळं वातावरण जे आहे ना ते खरंच खूप अनुभवण्यासारखं असतं आणि खूप भारी वाटत होतं. तर सकाळी सकाळी ना अशी मंदिरातली आरती वगैरे कानावर पडली ना की खरंच भारी वाटतं बरं का ताईंनो. तर ही होती अशी बघा आजची देवपूजा. आणि इकडे उमरालेपण बघा मी तुम्हाला दाखवते. तर हळदीवर उमरालेपण बघा कशा पद्धतीनं झालेलं आहे. इतकं उठून आजची रांगोळी दिसत होती ना ताईंनो, आज खरंच खूप प्रसन्न वाटत होतं. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल ना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत आता आपण पुन्हा भेटूया अशाच छान एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. आणि इकडे बघा आतमध्ये आल्यानंतर सुद्धा आतल्या बाजूनी रांगोळी बघा किती छान दिसत होती. तर इकडे ना मी चाफ्याची फुलं वाहून उंबराचं पूजन केलेलं होतं. देवपूजा माझी सकाळीच झालेली होती, त्यामुळे मी तुमच्याबरोबर पूजेची मांडणी शेअर करू शकले नाही. तर असो ताईंनो, पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.